तर ज्यावेळेला मिल्क चार्जर वापरलं त्यानंतर किती दिवसात गाभण राहिली?
दोन महिन्यात.
दोन महिन्यात लगेच म्हैस गाभण राहिली.
होय होय, दोन महिने. हा, वर्षभर नाही झालं पूर्ण.
त्या अगोदर किती महिने दमवत होती आपल्याला? आता वेल्यापासून किती महिन्यात गाभण राहायला पाहिजे हो म्हैस?
तीन महिन्यात म्हणजे गाव गेली ती.
परत वेल्यानंतर
हा, परत वेल्यानंतर तीन महिन्यात म्हणजे गाव गेली.
गाभ गेली.
आणि एक सांगायची म्हणजे गोष्ट सर, ती म्हैस अकरा साडे अकरा महिन्याची वेळाला आता दहा महिने संपल्याबरोबर लगेच येते.
हा,
साडे अकरा महिने.
साडे अकरा महिन्यानंतर व्यायची का बरं?
हा, ते काय माहित नाही.
म्हणजे ती जे पोटातलं जे बाळ आहे त्या तेवढ्या दिवसात ते मॅच्युअरच होत नव्हतं.
हा, सा घ्यायचं घ्यायचं
म्हणजे एवढे दिवस ते एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे किती दिवस एक्स्ट्रा घ्यायचं होतं ते? दीड महिने एक्स्ट्रा घेतलं म्हणजे आपला फायदा का तोटा हो?
दीड महिने.
तोटा तोटा होत होता.
तोटा तोटाच. होय होय, बरोबर दहा महिने दहा दिवसाच्या आत वेली.
मिल्क चार्जर वापरल्यामुळं ज्या वेळेला म्हैस विली त्यावेळेला ओढून काढावं लागायचं का आपोआप विली ती अगोदर?
पहिल्यांदा वडून काढायला लागत होता. हा, अगोदर.
आता तुम्ही लहानपणापासून दुग्ध व्यवसाय करताय, त्यामुळे ज्या वेळेला जनावर व्यायला येते त्यावेळेला आपण काय करतो?
होय होय होय. त्यांच्या मागेच की कधी आता यायलंय का नाही, अजून काय पाहायलात का नाही, बाहेर वाढायला पाहिजे का, करायला पाहिजे का.
हा हा माहित होत नाही.
आता वेलायला पण होत नाही, माहित नाही, माहित नाही.
कसं काय बरं?
आपोआप असे बारडी बारडी.
बारडीची कमाल काय सांगताय?
होय.